हॉटेल सुरेखा, वावे मल्याण रोड, अलिबाग. अख्ख्या अलिबागमध्ये फेमस चिकन रान. आज आपलं चिकन रान खाण्यासाठी, जेवण करण्यासाठी आपले संतोष खैरटकर सर, अ, शिवसेना नेते रोहाचे, ते आलेत आपल्याकडे. म, रविवारी आले होते. रविवारी त्यांना जेवण वगैरे केलं, खूप आवडलं त्यांना, म्हणून आज पुन्हा एकदा त्यांचा मित्र परिवार घेऊन आले ते. त्यांना पुन्हा एकदा विचारू, आज कसं होतं आपलं जेवण?
सगळ्यात साहेब खरोखर आनंद मोठा झाला, कारण मी रविवारी आलो होतो. रविवारी आल्यानंतर एक तुमच्या हॉटेलमध्ये बसलो जरा ना, जेवण वगैरे झाल्यानंतरची जी एक उत्कृष्ट दर्जाची म्हणजे तुमची क्वालिटी आणि खाण्याचे जे चविष्ट पदार्थ, जे मग चिकन रान असेल,
रंगीला घेतला.
रंगीला चिकन रंगीला, चिकन मुर्गन, हे अशा वेगवेगळे चांगले प्रकार तुमच्याकडे खायला मिळाले.
हा, चिकन रंगीला, मुर्गन.
खूप आनंद वाटला. आणि त्या अनुषंगाने मी माझ्या सगळ्या पिंगळसे गावातले माझे सगळे माझ्या कुटुंबातले सगळे आहेत सहकारी, त्यांना सगळ्यांना सांगितलं, म्हटलं चला पुन्हा तुम्ही माझ्याबरोबर चला. आणि आल्यानंतर खरोखर जेवण त्यांना पण जेवल्यानंतर त्यांना समाधान वाटला. आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हटल्यानंतर एक मराठी माणूस या हॉटेल व्यवसायामध्ये उतरलं, त्याचा सगळ्यात सार्थ आम्हाला अभिमान आहे. कारण आतापर्यंत आम्ही हॉटेल पाहिले, शेट्टी राव यांचे हॉटेल पाहिले, परंतु एक मराठी माणूस Rasik Patil साहेबांसारखा एक शेट चांगल्या पद्धतीत त्यांनी हॉटेलची लाईन चांगल्या पद्धतीत त्यांनी पार पाडले. आणि मला वाटते रोह्यातून खवय्ये जास्त येतात खाण्यासाठी खरोखर. आणि त्यांना मी सांगितलं कसे तर एखादी आपली शाखा रोह्यामध्ये पण झाली तर खरोखर आनंद होईल. म्हणजे म्हणजे आम्हाला एक चाळीस किलोमीटर इथपर्यंत येण्याची गरज लागणार नाही. मग आम्ही रोह्यामध्येच मला वाटतं चांगल्या पद्धत M I D C area आहे आणि चांगल्या पद्धत लोक शौकीन रोह्यामधले आहेत खाण्यापिण्यासाठी आनंद चांगलं. नक्कीच मला वाटतं तुम्ही जर रोह्यामध्ये एखादी आपली शाखा उघडलीत तर अतिशय चांगल्या पद्धतीत हॉटेल आपला लाईन चांगली चालेल हे मला असं वाटतंय. पण आज मला खरोखर पुन्हा एकदा आनंद वाटला, कारण रविवारची चव आजही माझ्या जिभेवरची गेलेली नाही. पुन्हा यावं असं वाटलं आणि मी पुन्हा एकदा आपल्या हॉटेलमध्ये आलो, आनंद वाटला. धन्यवाद सेठ.
धन्यवाद, धन्यवाद. सरांनी सांगितलं, खूप सारं मार्गदर्शन पण केलं मला. तर आपण अं, खरोखर रोहाचे कस्टमर मला जास्त आहेत. जवळपास माझा पन्नास टक्के बिझनेस फक्त रोहावाल्यांच्यावर होतो. त्यामुळं पुढं नक्कीच आपण विचार करू रोहाला शाखा देण्याबाबत. सरांनी जर आपल्याला सहकार्य केलं तर नक्कीच आपण पुढं विचार करू.
शंभर नाही दहा टक्के राहील आमचं सहकार्य.
आणि <laughs> आणि सर स्वभावाला पण भारी आहेत, म्हणजे कोणताही प्रॉब्लेम आला तरी मला बोलत, काही झालं, काय अडचण आली, शंभर टक्के कधी कॉल कर.
हो यशस्वी
चांगला चांगला मार्गदर्शन केलं मला, सपोर्ट करता, सहकार्य करता, त्याबद्दल धन्यवाद सरांचे. खूप खूप आ- आभारी आहे सरांचे. आणि तुम्हाला देखील चिकन रानचा आस्वाद घ्यायचा असेल तर हॉटेल सुरेखाला भेट द्या. हॉटेल सुरेखा, वावे मल्याण रोड, अलिबाग. यशिव तर खाशीव, नाही तर
उपाशी राशीव.
Thank you.